Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिंदखेडा तालुक्यातील मेथी गावातील खदान कागदपत्रामधील अफरातफरीची चौकशी करा, धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील मेथी गावाच्या शिवारातील खदानीच्या कागदपत्रांमध्ये अफरातफर झालेली आहे. खदानीचे परवानगीचे बनावट कागदपत्र तयार करण्यात आलेले आहे. दरम्यान यामुळे या अफरातफरीची चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी उबाठा सेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी केलेली असून त्या मागणीसंदर्भात आज रोजी शानाभाऊ सोनवणेसह शेतकऱ्यांनी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना वरील मागणीसंदर्भात निवेदन सादर केले. शिवाय शेतकऱ्यांनी धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलनही केले. दरम्यान कारवाई नाही झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला दिलेला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
13 दिवसापासून मेथी या ठिकाणी आमचे 7 शेतकरी अन्नत्याग आंदोलन आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी एकच आहे, या ठिकाणी जी खदान झालेली SRC कंपनीने जे क्षेत्र घेतलेलं आहे 522 मेथी शिवारातील, ती खदान रद्द झाली पाहिजे. कारण त्या खदानीमध्ये जे कागदपत्र जोडलेले आहेत ते फ्रॉड आहेत. 1996मध्ये किसन कत्तू हा मरण पावलेला आहे आणि माझ्याकडे पंचनामा आहे, त्यांच्या नावाने 2024ला पंचनामा करून सही घेतलेली आहे आणि ते 96ला मयत पावलेले, त्यांचा मृत्यू दाखला ओरिजिनल आहे माझ्याकडे. हा बघा, हा पंचनामा किसन कत्तूचा. त्याच्यानंतर हा आहे एक भटाभूताचा आणि हा बघा हा मृत्यू दाखला कोणाचा आहे हा? हा बघा भटाभूता मृत्यू झालेला आहे ते 23मध्ये आणि 24ला पंचनामावर सही दाखवली. आणि हे बघा 96ला मृत्यू झालेला आहे यांचा, किसन कत्तू. यांना जिवंत दाखवून यांची सही पंचनामावर म्हणजे फ्रॉड प्रस्ताव या ठिकाणी कलेक्टर मॅडमांपर्यंत पाठवलेला आहे आणि ती खदान मंजूर करून घेतलेली आहे. आणि मग मॅडमांना आम्ही दाखवलो, मॅडमांनी आश्चर्य व्यक्त केलं की आपले लोक आपल्याला फसवतात बुवा, अशी खोटी माहिती का सादर केली आमच्याकडे. तात्काळ मॅडम आता अगोदर आदेश काढताय की त्या खदानीला स्थगिती आदेश प्राप्त होईल, त्याच्यानंतर चौकशी होईल आणि याच्यात जर तथ्य आढळलं तर ती खदान कायमस्वरूपी रद्द होणार, असा शब्द माननीय जिल्हाधिकारी महोदय मॅडमांनी आम्हाला दिलेला आहे. आणि त्यानंतर ही खदान म्हणजे मॅडमांची ऑर्डर होण्याच्या अगोदर, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश होण्याच्या अगोदर या ठिकाणी त्या SRC कंपनीने मुरुम वाहणं आणि ब्लास्टिंग करणं चालू करून दिलं परवानगीच्या पहिलेच, त्याच्या पहिलेच. आणि शेतकऱ्यांनी काही गाड्या पकडल्या, ट्रका पकडल्या, त्या जप्त केल्या, त्याचा पंचनामा बी नाही, त्या कशा सोडला, दंड झाला की नाही दंड झाला, त्यांच्यावर कारवाई झाली असं सांगितलं, परंतु लोकांना काहीच माहीत नाही. असं फ्रॉड पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. फक्त मीडियाला विनंती आहे की 13 दिवसापासून माझे शेतकरी बांधव हे भुके म्हणजे न अन्न खाता फक्त पाण्यावर या ठिकाणी जीवन जगताय, त्यांचा जीव जाऊ नये असा प्रयत्न या ठिकाणी माननीय महोदय कलेक्टर मॅडम करतील अशी आम्हाला आशा आहे.